त्याचा मास्टर माइंड रामराजेच. म्हणतोय फक्त तू नाव घे, मग बघ, तू फक्त माझं नाव घे. आणि मी तुम्हाला इतकं स्पष्ट सांगतो की मुख्यमंत्री संग्राम सिंह बरोबर आहे की नाही? डोकं नसलेला माणूस गुडघ्याच्या वरही नाही, त्याचा गोट्यातच मेंदू आहे असं दिसायला लागलं. कशाला आमची नावं घेतो? तू कर ना बाबा, एक कारखाना काय दहा कोटी आत घाल, सगळंच त्याला दे, सगळंच परत घे, परत दे. काय तरी कोणाचं कधी नीट केलं एवढं मला सांग. तर पांडुरंग गोंदवडे साहेब इथे दिसत नाही. ते करमाळ्यात काय सांगतात माहिती आहे का? फलटणमध्ये दोन संस्थान आहेत, एक फलटणचे आणि एक मलठणचे. ते करमाळ्यात जाऊन सांगा, परत इकडे जाऊन तुमच्या पावड्या रावळ्यांना विचार. सगळं खोटं, सगळं झूट. नीरा देवघरचा कालवा, नीरा देवघरचा कालवा, दोनशे कोटी, चारशे कोटी कोणाला दिलं हो टेंडरी सगळी घेऊन होतेच. ते आपल्यातलंच बाळ आहे, पैशाची गुरमी असलेलं बाळ आहे. ते बघू त्याच्याकडे, आज ना उद्या तोही सापडत नाही. आणि त्यांच्या कर्माने ते सापडतात. मी काय करत नाही, मला काही करायला लागत नाही, फक्त डोळे उघडून मला नीट वाचायला लागतं. आजही मंडळी जरी विरोधात आहे का कशात आहे मला माहित नाही, परंतु मंत्रालयात मला पाठिंबा देणारे सबंध I S lobby आहे, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. आणि मी दुखवलेलं नाही. मी जेव्हा मंत्री होतो तेव्हा I S अधिकाऱ्याला सांगत होतो, तू लिही तुला काय लिहायचं ते, मी ओव्हर रूल करीन तुला. फोन नव्हतो करत, असं करून आण, तसं करून आण, त्याला त्याचं रेशनिंगचं दुकान घालव, त्याला खड्ड्यात घाल, त्याला डबऱ्यात घाल, त्याला कचऱ्यात घाल. आता जनतेलाच पाहिजे असेल तर मी काही करू शकत नाही. आणि ही जी इलेक्शन आहे ही तुमच्या भविष्याची इलेक्शन आहे, एवढं लक्षात ठेवा. याच्या पलीकडे तुम्हाला परतीची वाट नाही. वाट जी आहे ती दहशतीची आहे, पोलिसांच्याकडे जाणे आहे, पोलिसांच्या पाया पडणे आहे, पोलिसांच्या बदल्याच्यासाठी या माणसाने काय केलं नाही, हे कोणी आणले हो? हा जो सद्गुरुस्थ आरोपात टाकला आहे त्याच्यावर बलात्कार आणि कुठली तरी केस आहे इन्स्पेक्टर, त्याला कोणी आणलं? मी आणलं. अजून एक नाव घेऊ. या सभेच्या द्वारे आपल्या प्रांत मॅडम जे आहेत त्यांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही महिला आहात, तुम्ही कोणाच्या कार्यकर्त्या नाही आहात, तुम्ही प्रांत आहात आणि प्रांतासारखं वागला नाही तर राहुल दस्त जे होणार आहे ते तुमचं होईल, त्याला फारसा वेळ लागणार नाही. सावध राहा एवढंच मी एक ज्येष्ठ माणूस म्हणून त्यांना विनंती करतो. कारण काय झालं त्यांच्या हातनं तर ते काय आत्महत्या करणारे पैकी नाही आहेत, ते आम्हाला करायला लावतील असं.
परत बदनामी कोणाची हो? फलटणच्या प्रांताच्या रंगे हात पकडलं, कोणाची बदनामी झाली? फलटणचेच झाले. आमचं काय झालं? अरे या बाईंना कोणी सांगायचं की बाबा आपण कसं वागावं? तोच तसा अजून एक नायब तहसीलदार आहे, ते तर इथलंच आहे. तो गुड्ड्या पवार कुठे आहे? का इथं गुड्डे? कुठं वाचलाय? कुठे आहे रे गुड्ड्या? तुझा भाचा कोण आहे? आणखी त्याला जाऊन त्यांनी आणलाय. मला नको नाव घ्यायला लाव, घाण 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 किती बोलायचं हो अधिकाऱ्यांना. तुम्हाला खरं सांगू का, परवा हे घडल्यानंतर मी फलटणला आलो चोवीस तारखेला. सकाळीच मला एका व्यापाऱ्याचा फोन आला, कान उघडून नीट ऐका. तो म्हणाला आम्हाला विकास नको, आम्हाला सुरक्षितता पाहिजे. काय म्हणाला? विकास नको आम्हाला. मी नाही म्हणलेले, नाव नाही सांगणार व्यापाऱ्याचं, बिचार ईडी टाकतील ते. आता आगावण्यावर ईडी, स्वतःच्या लेटर हेडवर एवढी ताकद आहे, स्वतःच्या लेटर हेडवर काय त्याला. आता ही मी बघितली आहे का? त्यांनीच दाखवली ना. आता ते रामराजांनी ईडीला सांगितलं असेल, त्याचा मास्टर माइंड रामराजेच. तू फक्त तू नाव घे, मग बघ, तू फक्त माझं नाव घे. आणि मी तुम्हाला इतकं स्पष्ट सांगतो की मुख्यमंत्र्यांचे माझे संबंध, माझे अख्ख्या महाराष्ट्रात तीन वर्षात कोणाचे वाद नाही आहेत, वैयक्तिक द्वेष नाही आहे. कुठेही जा तुम्ही, रामराजांचे फलटण म्हणल्यानंतर यांचं नाही नाव निघणार, माझंच निघणार. आणि यांचं निघालं तर बघा जाऊन, पाहुणे रावळे असतील, तुम्ही माहेरवाशिनी असाल, बाहेरचे असालच, विचारा. अहो बदनाम करून टाकलेले. तर म्हणतात कशासाठी, कशासाठी आमचं कल्चर घालवताय, कशाला आमची संस्कृती घालवताय, कशाला आमचा इतिहास घालवताय? आणि